आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
कळवण आदिवासी प्रकल्पातील चणकापूर शासकीय आश्रमशाळेत घडलेल्या घटनेने संपूर्ण जिल्हा हादरला आहे. तिसरीत शिकणाऱ्या रोहित विलास बागुल या चिमुकल्या मुलाचा मृत्यू जबाबदार अधिकाऱ्यांच्या निष्काळजीपणामुळे झाला. पण त्याहूनही भीषण बाब म्हणजे रोहितचा मृतदेह तासनतास मुख्याध्यापकांच्या टेबलावर पडून राहिला आणि कुणालाही त्या लेकराच्या वेदना, त्या निरागस चेहऱ्यातून उमटणारी आर्तहाक दिसली नाही. गेल्या दोन दिवसांपासून रोहितची तब्येत बिघडत होती. काल सकाळी त्याची प्रकृती अचानक गंभीर झाली. वैद्यकीय मदतीची नितांत गरज असताना अधीक्षक संजय नांदणे रजा टाकून गायब, तर मुख्याध्यापक बालाजी भुजबळ मुख्यालयी अनुपस्थित होते. जबाबदारीच्या जागी कोणीच नसल्याने रोहितच्या जीवनाशी उघडपणे खेळ झाला. सकाळी शिक्षक आणि विद्यार्थ्यांच्या डोळ्यांसमोर मुख्याध्यापकांच्या टेबलावर रोहितचा मृतदेह ठेवण्यात आला. तासन तास त्या टेबलावर लटकत राहिलेलं लेकरू पाहून हॉलभर हृदय पिळवटून टाकणारी शांतता पसरली. हे शिक्षणाचं मंदिर की मृत्यूचं कारागृह, असा सवाल प्रत्येक पालक, प्रत्येक नागरिकाच्या डोळ्यात दिसून येत होता. या घटनेची माहिती मिळताच आदिवासी विभागाचे अप्पर आयुक्त दिनकर पावरा आणि प्रकल्प अधिकारी अंकुनुरी नरेश घटनास्थळी तब्बल चार तासानंतर दाखल झाल्याने जमलेल्या नागरिकांचा जन आक्रोश वाढला. जोपर्यंत गुन्हे दाखल होत नाहीत तोपर्यंत आम्ही मृतदेह ताब्यात घेणार नाही असा पवित्रा घेतल्याने शासकीय यंत्रणांची तारांबळ उडाली. त्यानंतर अप्पर आयुक्तांनी चौकशीत मुख्याध्यापक आणि अधीक्षक यांच्या गंभीर निष्काळजीपणाचे निष्कर्ष लागले. त्यामुळे या दोघांना निलंबित करण्यात आल्याचे घोषित केले. रोहितच्या मृत्यूने पालकवर्ग संतापाने पेटला. शेकडो पालक शाळेसमोर जमत अश्रूंनी भरलेले डोळे आणि घोषणांनी दुमदुमलेले वातावरण होते. आमच्या लेकरांचा जीव एवढा स्वस्त आहे का? दोषींवर गुन्हे दाखल झाले नाहीत तर आम्ही रस्त्यावर उतरू. कळवण प्रकल्पातील नव्वद टक्के मुख्याध्यापक मुख्यालयी राहत नाहीत. निर्वाह भत्त्याचा पैसा घेतला जातो, पण मुलांना कोणी सांभाळणारे नसते. ही केवळ एका रोहितची कहाणी नाही, तर संपूर्ण व्यवस्थेच्या ढासळलेल्या वास्तवाचं जिवंत चित्र आहे. सामाजिक संघटना आणि पालकांनी मागणी केली आहे की दोषींवर तातडीने गुन्हे दाखल करावेत. आदिवासी मुलांच्या सुरक्षेसाठी स्वतंत्र यंत्रणा उभी करावी. शासकीय आश्रमशाळा ही आदिवासी मुलांसाठी सुरक्षित घर, शिक्षण आणि भविष्यातील प्रकाश असायला हवी होती. पण चणकापूरच्या घटनेने तीच शाळा आता मृत्यूचे घर ठरत असल्याचे काळजाला भिडणारे वास्तव समोर आले आहे. प्रशासनाने शांततेचे आवाहन केल्यानंतर कुटुंबियांनी व ग्रामस्थांनी मृतदेह ताब्यात घेत शवविच्छेदनासाठी अभोणा ग्रामीण रुग्णालयात पाठवला व मयत बालकावर शोकाकुल वातावरणात अंत्यसंस्कार करण्यात आले. बागलाण वृत्तांतसाठी हरिकृष्ण भास्कर.
काही मिळालं नाही, पण आमच्या प्राथमिक माहितीनुसार असं वाटतं की आपण पाणीची तपासणी केली. मी पंचायतच्या वतीने इथं फवारणीसुद्धा करून दिली डास याचं. पण हा हा जो आहे साधारण सर किचन शेड जेव्हापासून चालू झालं तेव्हापासून आमच्या सर्वच आश्रमशाळेला त्याचं भोग भोगावं लागून राहील. कारण कर्मचारी रेग्युलर नाही, बाहेरचे कर्मचारी आहेत, त्यांच्या याच्यामुळे स्वयंपाकमुळं आम्हाला पुरेपूर मिळत नाही. स्वयंपाक हा ताजा तिथंच मिळायला पाहिजे, शाळेवरच मिळायला पाहिजे अशी आमची अपेक्षा आहे आणि तसं करावं सर, मॅडम त्याला सांगावं. आणि शक्यतो प्रत्येक कर्मचारी, प्रत्येक सर तुमच्याकडे आज आता तुमच्याकडेच विनंती करतो की आश्रम शाळेमध्ये आम्ही जेव्हा होतो तेव्हा पूर्ण स्टाफ हा स्टाफ शाळेवर राहायचं आणि त्याच्यामुळं पोरांचं पा त्यांचं लक्ष देणं, खेळामध्ये याच्यामध्ये सर्वच आश्रमशाळा ही अग्रेसर असायची. पण आता गेल्या बऱ्याच दिवसापासून दहा पंधरा वर्षापासून एकही कर्मचारी म्हणजे मला वाटतं प्रत्येक आश्रमशाळेत सर आपल्या कळवण प्रकल्पामध्ये शक्यतो ऐंशी ते नव्वद टक्के कर्मचारी राहत नाही. आता तुमचा नियम आहे की बुवा पाच किलोमीटरच्या आत राहायला पाहिजे, ते पाच किलोमीटरला सव सवलत दिलेली आहे, त्याच्यामुळे पाच किलोमीटरला काय ते नाशिक मग कळवण इकडून तिकडून जाऊन का सर एक तुमच्या माध्यमातून हेडक्वार्टरला हे शिक्षक हेडक्वार्टरला राहिले तर मला वाटतं सर्व विद्यार्थ्यांवर त्यांचा वास राहील. तासिका वाढता येतील, तेच शिक्षक तासिका घेतील, पण त्यांना हेडक्वार्टरला थांबायची परवानगी न कराच, कोशिश करा सर.
नाही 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 आपण त्यांचा आदेशच असाच ते हेडक्वार्टरला राहायच्या.
हो, आश्रम शाळेमध्ये हो नव्वद नव्वद टक्के नव्वद टक्के कर्मचारी आश्रम शाळेमध्ये येऊन जाऊन करतात. आणि त्याच्यामुळे मला एक म्हणायचं, जर इथं जर हे कर्मचारी हजर राहिले असते तर कदाचित ही वेळ आमच्यावर आली नसती, कदाचित पोरांचं लक्ष दिलं असतं. कुठलं काय असेल ना शिक्षक कमीत कमी भेटतो तिथं.